नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, माझे नाव श्रीमती नंदा विजय सावंत, सहाय्यक शिक्षिका, महाराणी सईबाई विद्या मंदिर, मलाड पूर्व. 100 दिवस 100 बोधकथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज मी तुमच्यासमोर 21वी कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे बंटी शहाणा झाला. बंटीला पसारा करण्याची खूप सवय होती. एकटाच असल्याने त्याच्याकडे खेळणीही भरपूर होती. खेळून झाल्यावर खेळणी आवरून ठेवत जा, नाहीतर त्याच्यावरून कोणीतरी घसरून पडेल, अशा सूचना त्याला आई सतत देत असे. एके दिवशी घरी आजी आणि आजोबा आले होते आणि बंटीला खूप आनंद झाला. गोष्ट सांगा, गोष्ट सांगा म्हणून बंटी हट्ट करीत दुसऱ्या खोलीत त्यांना घेऊन जाऊ लागला. घाईघाईत चालताना खेळण्यावरून आजोबा घसरून पडले आणि त्यांच्या कमरेला चांगलाच मार बसला. आपल्यामुळे आजोबांना त्रास झाला हे पाहून बंटीलाही खूप वाईट वाटले आणि बंटीही मनापासून त्यांची काळजी घेऊ लागला. तेव्हापासून मात्र बंटी स्वतःची खेळणी आवरून ठेवू लागला. आईला आणि अर्थातच आजोबांना बंटीला चांगली सवय लागल्याचा आनंद झाला. या कथेचं तात्पर्य, ठेच लागल्याशिवाय शहाणपण येत नाही. धन्यवाद.